लोकसभेला कोल्हापूरकरांनी आपला पुरोगामी विचार जपला आणि पक्षाचा किंवा युती आघाडीचा विचार न करता शाहू छत्रपती यांना एक लाख चोपन्न हजार मतांनी संसदेत पाठवलं. मात्र आता विधानसभेला चित्र वेगळं असणार आहे आणि इथल्या गटातटाच्या राजकारणाचा विचार केला तर सध्या परिस्थितीत महायुतीच्या तीनही आमदारांसाठी काही प्रमाणात डोकेदुखी वाढली आहे आणि त्याच मतदारसंघावर आपण आज लक्ष टाकणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. कोल्हापुरातल्या सहा मतदारसंघांपैकी चंदगड, कागल आणि राधानगरी अशा तीन मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. आपण सर्वात पहिला चंदगड मतदारसंघाबद्दल बोलूया. इथून अजित पवार गटाचे राजेश पाटील हे आमदार आहेत. गेल्या निवडणुकीला त्यांनी भाजपचे बंडखोर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय शिवाजी पाटील यांचा अगदी थोड्या फरकानं पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राजेश पाटील यांना पंचावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न मतं होती, तर शिवाजी पाटील यांना एकावन्न हजार एकशे त्र्याहत्तर मतं मिळाली होती. स्थानिकांच्या मते त्यावेळी फडणवीसांनी शिवाजी पाटील यांना आतून रसद पुरवली होती, मात्र थोड्या फरकानं ते पराभूत झाले. यावेळी देखील शिवाजी पाटील हे भाजपकडून इच्छुक आहेत, मात्र जागा अजित पवार गटाला सुटल्यानं ते पुन्हा बंडखोरी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा मतदारसंघ महायुतीत मिठाचा खडा ठरू शकतो. तर महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर ही जागा काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. काँग्रेस इथून विनायक आप्पी पाटील यांना मैदानात उतरवू शकतं. त्यांच्या गटाची देखील चंदगडमध्ये मोठी ताकद आहे. शिवाय काँग्रेसचे वन मॅन शो म्हटले जाणारे सतेज पाटील त्यांचे ते जवळचे मानले जातात, त्यामुळे ही निवडणूक त्यांना सोपी जाण्याची शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे राधानगरी. राधानगरी हा तसं पाहिलं गेलं तर माजी खासदार सदाशिव मंडलिक यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. इथले विद्यमान आमदार हे पूर्वी काँग्रेसमध्ये होते, मात्र मंडलिकांनीच त्यांना शिवसेनेत आणलं. आता सध्याची जी परिस्थिती या मतदारसंघात आहे तिला पाहता नक्कीच इथं महायुतीच्या नाकीनऊ आलेत, कारण भाजप ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे आबिटकरांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. त्यांनी बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत वरिष्ठाचे आदेश डावलून माजी आमदार के पी पाटील यांच्या पॅनलसोबत आघाडी केली होती. तर आता विधानसभेपूर्वी त्यांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असा त्यांचा निर्णय. शेवटचा मतदारसंघ आहे कागलचा. इथून अजितदादा गटाच्या हसन मुश्रीफ यांचा वन मॅन शो चालतो. एकोणीसशे नव्याण्णव पासून कागलच्या मैदानात मुश्रीफांना चितपट करणारा पैलवान आलाच नाहीये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागलमधून भाजप नेते समरजित घाटगे यांच्या गटाने लढण्याचा पवित्रा घेतलाय. तर लोकसभेतील पराभवानंतर मंडलिक गट देखील ऍक्टिव्ह झालाय. पण सध्या तरी इथून विद्यमान आमदार हसन मुश्रीफ यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र असं झाल्यास समरजित सिंग घाटगे हे शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे इथं महायुतीसाठी कसोटी असणार आहे. तर तुम्हाला हा तीन मतदारसंघाचे पुढचे आमदार कोण होणार काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.